राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं ॐकार समृद्धी मराठी ब्लॉगमध्ये. तर आज मी गेलेलो इकडं रानामध्ये, या दादाने फोन केला होता आणि गेलोय, त्याने बोलावलं होता, दुपारीच फोन केला होता 1 वाजता, म्हणून आपलं टोणगं येतं विकाया आणि मग मला म्हणा व्हिडिओ काढायचे, व्हिडिओ काढाई. तर मग मी गेलोय व्हिडिओ काढाया आणि त्यांनाच विचारू बरं काय किंमत आहे त्या टोणग्यांची ना, आपण टोणगं पाहून घेऊ. राम राम.
राम राम.
हा, मग फोन केला तो दुपारी 1 वाजता तुम्ही?
हा, केला होता ना.
हा, मग हा, मग कोणतं टोणगं विकायचे आहेत आता?
विकायचं आपलं. इथं आहे ते काय करत होते.
तुमच्या 7-8 जनावर आहे, त्याच्यामुळं मग म्हटला पाहून घेऊ बरं कोणतं टोणगं.
हे का हे विकायचे.
येत का विकाय?
हा.
हा एक
हा.
आणि हा एक.
हा, हे काय इथे.
आणि एक कुठे आहे अजून?
हे काय इथे.
नाही, एक हे दोन झालं.
हा, हे काय ते काय इथे.
वर आहे का?
हा.
हा हा एक एक आहे विकाय.
हा.
हा मधला.
हा.
म्हणजे हा हा एक, हा दोन, हा तीन.
हा.
हे अवताला चालू आहेत टोणगा?
चालू आहे, चालू आहे.
चिखलाचं काम केलं.
हा.
पूर्ण चालूच आहेत.
चालू आहे.
कसं दाते तुमचं टोणगा?
हा, चार दात म्हणे.
असं चार दाती झालेत.
हा.
दिवसभर सोडतात काय चराय?
नाही नाही, आता 3 वाजता सुट.
नाही. हा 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 एक टोणगा.
हा.
आता दुसरा पाहू.
हा, इथे दोन ते का.
धावल. हा इकडचं पाहू. हा एक आणि हा एक. हे त्यांचं टोन घेत विकाय. मार काय नाही ना?
नाही मारे.
काही सवय नाही नवीन माणसाची ना.
हा, नाही मारे, नाही मारे.
त्याच्यामुळे धावतात का काय होतात, म्हणून मग विचारून घेतला तिने.
नाही मारत नाही.
आणि मग हे गिरायक हा आलं तर पाहू मग. ते पर तुमचा किंमत काय आहे टोणग्यांची?
हा हा. त्यांची किंमत आहे 1,40,000.
1,40,000 दादांनी किंमत सांगितली.
हा.
3 इंची का?
तीन.
मग त्याच्यात काही कमी जास्त काही
हा, नाही होईल ना.
कमी होतील?
हा.
तर मग काय कमी करशाल काही का समोरासमोर गिरायक आले हो?
हा, मग आता आले होईल ना, कमी जास्त होईलच ना त्यात.
गिरायक आले समोर समोर कमी करशाल.
हा. हा.
बरं, मग कसं गिरायक आले जमून दिला पाहिजे एवढा म्हणणं आहे.
हा, नाही जमून जमून देऊ ना.
जमून देशाल ना?
हा.
पुन्हा डबल आपण पाहून घेऊ त्यांचं टोणगं. म्हणजे कसं गिरायक येईल पाहिल, मग पहिला व्हिडिओ पाहून घेईल.
हे नीट पाहून घेऊ, नीटवाणी हिडू. हा एक, हा एक आणि हा समोर एक, हे तीन टोणगे आहेत. तर तुमचा मोबाईल नंबर पाठे का?
हा, आहे ना.
बरं, एकदा मोबाईल नंबर सांगा चांगला चांगल्या आवाजात.
हा, 94 04 28 95 56.
हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. आणि मुक्काम पोस्ट धामणवन, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर हा पत्ता आहे त्यांचा. तर कोणाला जर हे टोणगं घ्यायचं असतील तर ह्या नंबरवर फोन करायचा आणि मग यायचा. आणि पत्ताही सांगितला आहे, मग त्याच्यामुळं काही अडचण नाही. तर मग दादा, कोणी आला तर व्यवहार जमून द्या.
हा. हा, जमून देऊ ना.
हा, थोडेफार कमी जास्त होतील.
हा, कमी जास्त.
1,40,000 रुपये किंमत आहे त्यांची सांगायला, मग त्याच्यात होतील कमी. तर थांबूया मित्रांनो इथंच. धन्यवाद.